बाबा ही बघा काजूवाली आई.
तुम्ही याला 11 वाजता.
हा वरचा टाइम पण बघा, एवढ्या वाजता जेवायला आल्यावर नशीब जेवायला तरी ते डायरेक्ट भांडी कशाला लावतील.
भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडकू नकोस रे.
हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे गणपती बाप्पाची शेवटची नाईट आणि उद्या गणपती बाप्पाचा विसर्जन होणार आहे. तर आपल्याकडे आले पाहुणी भाऊजी आलेले आहेत आणि बाकीची ही पब्लिक बघा सगळी रेग्युलर असते तीच आहे. ही त्यांची मिसेस आणि विरारवरनं आलेले. आणि आता सध्या आमचा एक शेवटची गणपती बाप्पाची आठवण म्हणून 2025 ची म्हणून एक शॉर्ट व्हिडिओ चालू आहे, तर त्यासाठी सगळी जमलेत. इच्छुक आहेत ना तुम्ही व्हिडिओ बनवायला? हॅट पनीर चिल्ली खाऊन पण आवाज नाही निघत. इच्छुक आहेत का? याच्यानंतर काय प्लॅन आहे तुमचा व्हिडिओ झाल्यानंतर? कुठला गाणी चालेल नाचा तू करणार आहे का नाही? चल लवकर. हे बाकीचा तुमचा कुठे, यांचा काय डाव चालू आहे? एक मिनिट एक मिनिट, चला शेवटची नाईट आहे. ए चुटकी कुठे? हे बघ आता मस्ती करू नका का, काय बोललो आवाज नाही येता का मग बाहेर शूटिंग चालू आहे. शांत शांत बस, आवाज नको. चला तर आता एक शूटिंग करून घ्या, बाकीचा नाचकाम नंतर करू ना. निल्या यांची पण जायचे, परत बंटी यांची जायचे. माश्या कुठं पाया, ह्यो नवीन जोडा आहे आमचा. हे रोहित इकडं इकडं वहिनी आहे करा, बाय करा, बाय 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 बाय. चला आता मी चाललो जरा निल्याकडं, जरा घाईत आहे. बाबा आहेत का?
जेवण करायला थोडासा.
तुमची व्हिडिओ तुम्ही येतो ना, मी लगेच जेवून. तुम्ही काय नाचाल ना, पण जास्त वेळ नाचणार नाही, नाचाल ना. मी आल्या वाटल्यास तुम्ही आता पत्ता केला, 2 मिनिटं येईन, 10 मिनिटं जास्तीत जास्त. चलो. अरे पण किती पण वाजतो तुम्ही ड्रेसिंग तुम्ही आहे तसंच ना, कशाला? चलो तर आता मस्तपैकी जातो. उद्या काला आता द्याला जेवायला लगेच. मी जातो आता सध्या निल्याकडे जेवायला. कोण कोण पाहिजे तुला? आम्ही आलो ना, विषय संपला. चलो चल लवकर रे.
मोठी झाली तशी ते घेतलंय, टेन्शनच नाही.
तू एकटाच राहायला वाटतंय.
एकटा तरी टाइम आहे का तुमच्या याचा?
जेवायला बोलवायचा ना, याई जेवून जेवायला बसायचा. हा असा कुठं असतंय काय? अशी पाहुणी असते का?
तुम्ही याला 11 वाजता.
हा वरचा टाइम पण बघा, एवढ्या वाजता जेवायला आल्यावर नशीब जेवायला तरी ते डायरेक्ट भांडी कशाला लावतील. बाजू बरं आहेत ना?
बाबा ही बघा काजूवाली आई. भूषण चल बाकी हातले मोठा आहे रे तुझा. थांब थांब मोरशील. हो बोला ना, बोला ना आता घेतला तर काय. हो यो काय बोलू का डेंजरला बोलू का? धन्यवाद निलेश जेवणाबद्दल.
निघा.
कट करतो नाही मला काय माझा हाताने त्या काय कट करायचा. तुझा निघा घे ना. ए निघ चल माझा ठेवी. चल ए बाय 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 भाऊजी बाय करा. बाय कर बाय बाय. अरे बाय कर नाही निघतो झटकतो काय. चला जाऊ आता बंटीकडं, मग नंतर करू डान्स. पलाली येतो ना आता भांडी घासायला लगेच. चल जेवायला वाढ चल लवकर. खरे खरोखर संपला का काय? हा मग नको वाढू. नासू का गुलाबजामुन घेऊन आलाय. आले एक नंबर गुलाबजामुन घेऊन आलाय बाकी. चला दर्शन घ्या. नको अक्षय thank you. जेवायला तिकडे गपचूप विचारतो आईला बोलतो. ऐका ना असा राहून जातो असा कायमचा, म्हणजे कसा समजला ना? हा असा द्या. चला आता दर्शन घ्यावं आपण मस्तपैकी. लय लेट आलो ना. चला तो फायनली आता आलो आपण घरी. आता डान्स काम चालू आहे. थांब जरा. तू नाचणार आहे का नाही?
नाचल ना.
जा मग नाच लवकर. चलो डान्स काम चालू चालू चालू.
चला चलो.
आला वरसाचा देव पाहुना बसवा पाटावरी.
यो! शेवटी नाचायला लागले. या.
माझा तुझ्या भरोसा आई, तुझ्या भरोसा, माझा तुझ्या भरोसा आई, तुझ्या भरोसा.
नाचा. ए, इकडं इकडं.
ओ केला आई, घुस घुस.
का ग?
काय बघू? अरे आहे ना कॅमेरा, नाचायला नाही आली तर बोलते परत गाणी लावली. एकदा ती ऑलरेडी जास्त झालं गाणी.
मग गौरीला घेऊन ये ना मग.
असं कर,
दादा एवढा इथं कोण आहे?
बोल चॅनल सबस्क्राईब करून
इथं पोरीच आहे.
चॅनेल सबस्क्राईब करून बेल लाईक बटन दाबा.
बेल आयकन दाबा.
आता इथं काय भीतीचं आहे? इथं
चलो सो मित्रांनो, आता इथले निघतो. आजची नाईट तुम्हाला प्रॉपर दाखवतो मी काय होणार आहे. आता बघू, तुम्हाला डाव पण दाखवतो. चला बंधू, इकडे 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 ए आव्या.
मास्टर आमचे 2070 काढलं, बघू आता किती जिंकतो.
चलो सो मित्रांनो, फायनली आता आमचा डाव बसलाय.
ते पण त्याच्यावर आला याच्यात.
जास्त मोठा डाव नाही, छोटासा डाव आहे.
5 रुपये लागले.
20 रुपये पपलू.
पैसे टाकू का 100 नोट?
नको नको, 20 रुपये पपलू. आणि इथंच ब्लॉगला एंड करतो. नाना हाय कर, हाय कर, तू हाय कर, लाजू नको. मालिश लय भारी केली तुम्ही. एक तर माझी डोका दुखत नव्हता तर दुखायला लागला. तो इथंच ब्लॉगला एंड करतो. आजचा दिवस, आजची शेवटची नाईट कशी गेली ती बघितली तुम्ही. अजून दाखवायला गेलो तर गावात भरपूर काम कारभार निघेल, पण नको, जास्त नको. सो इथंच ब्लॉगला एंड करतो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, घंटी पण वाजवायला विसरू नका ना, हाईप पण करा. Bye bye.